Dombivli मधील प्रसिद्ध शैक्षणिक संस्था dombivli शिक्षण प्रसारक मंडळ चालवत असलेल्या k v pendharkar महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाने या महाविद्यालयाचा दर्जा अनुदानित तत्वावरून विना अनुदानित तत्वावर करावा अशी शासनाकडे मागणी केली आहे. या घेतलेल्या निर्णयामुळे तेथील कर्मचारी आणि प्राध्यापक वर्ग आता चिंतेत सापडला आहे. या निर्णयाविरोधात कर्मचारी वर्गात तीव्र नाराजी असून सोबतच कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांनी सुद्धा आता याबाबत आवाज उठवला आहे. अ, नमस्कार, जनवाणीमध्ये अ, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण अ, dombivliतलं प्रसिद्ध महाविद्यालय k v pendharkar college याच्या गेटवरती उभे आहोत. अ, हे महाविद्यालय एकोणीसशे एकोणऐंशी पासनं dombivliमध्ये आहे आणि हे अ, अनुदानित तत्वावर चालणारं dombivliतलं अ, प्रसिद्ध कॉलेज आहे. आता अ, अनुदानित तत्वावर चालणारं हे कॉलेज विना अनुदानित तत्वावर करण्यासाठी म्हणून अ, इथले अ, या संस्थेचे मंडळ आणि याचे अध्यक्ष अ, हे का कार्यरत आहेत. याच्यामुळे येथील या ज्या कॉलेज आहे याच्यातील प्राध्यापक, अ, कर्मचारी यांच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाड तर कोसळणार आहेच, पण याबरोबर dombivliतले जे पालक वर्ग आहे, विद्यार्थी वर्ग आहे यांना सुद्धा मोठा फटका बसणार आहे. तर या संदर्भात आपल्या आपल्याशी बोलण्यासाठी या कर्मचारी अ, संघ या pendharkar कॉलेजमध्ये जे कर्मचारी प- आहेत, प्राध्यापक वर्ग आहेत, त्यांची जी संघटना आहे अ, ती ते आता आपल्यासोबत बोलत आहेत.
अ, मी डॉक्टर संजय धाबर्डे.
सर, आपलं नाव काय?
अ, मी अ, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ प्रोटान या संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष. तर अ, या कॉलेजमध्ये आम्ही अ, जवळजवळ एक वर्ष झाले, आठ आठ नऊ महिने झाले हे संघटना आम्ही स्थापन केलेलं आहे. अ, खरं तर अ, हे कॉलेज जे आहे वर्तमान परिस्थितीमध्ये मॅनेजमेंटच्या माध्यमातून, मंडळाच्या माध्यमातून विना अनुदानित करण्याचं काम सुरू झालेलं आहे. जवळजवळ एक वर्ष झालं. एक वर्षामध्ये अ, कॉलेज अनुदानित व्हावं यासाठी मॅनेजमेंटनी अ, सहा ठिकाणी पत्र पाठवलेले आहेत आणि त्यांना सांगितलं की आमचं कॉलेज वि विना अनुदानित तत्वावर अ, चालू शकतंय, तर आम्हाला अ, चालवायचं आहे दोन हजार चोवीस पंचवीसपासून. त्यांना पत्र पाठवलं. त्यांना पत्र पाठवल्यानंतर अजूनपर्यंत त्या पत्राचं उत्तर या सहा ठिकाणाहून आलेलं नाही. यू जी सी असेल, डायरेक्टर असेल, जॉईंट डायरेक्टर असेल, व्हाईस चान्सलर असेल, सचिव असेल, सरकारचे, यांच्याकडून कुठलंही उत्तर आलं नाही की बाबा विना अनुदानित होईल किंवा नाही होईल. कारण अनुदानित जेव्हा झालं तेव्हा सरकारने त्याला अनुदानित घोषित केलं की हे कॉलेज अनुदानित कॉलेज आहे म्हणून. पण आता तिकडून काहीच परमिशनच आली नाही की तुमचं कॉलेज आता चोवीस पंचवीस पासून विना अनुदानित होईल, असं काही आलं नाही. तरी सुद्धा घोषित केलं इथल्या मॅनेजमेंटनी की चोवीस पंचवीस पासून हे कॉलेज विना अनुदानित तत्वावर चालेल. आता प्रश्न असा आहे, अनुदानित असणारे जे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं काय होणार? तर त्यांनी पत्रामध्ये सांगितलं की यांची व्यवस्था सरकार करेल. सरकारने काही यांना लिहून दिलं का की ह्या लोकांची व्यवस्था आम्ही कुठल्या तरी कॉलेजला करू, असं आतापर्यंत तरी आमच्या हातामध्ये कुठलं झालेलं नाही. तरी सुद्धा तरी सुद्धा हे जे आहे, आज आम्ही जेव्हा कॉलेजला आलो कॉलेजला आलो असताना सांगितलं की आता हे कॉलेज अनुदा विना अनुदानित वर चालणार आहे, तुम्ही अनुदानितचे लोक यायचं, एका साध्या बुकमध्ये साईन करायची, जे आम्ही आज बघितलं, साध्या बुकमध्ये आम्ही साईन केली आणि त्यानंतर एकशे सत्तावीस मध्ये आणि एकशे सव्वीस मध्ये जाऊन बसायचं. दिवसभर सकाळी नऊ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत बसायचं, काहीच करायचं नाही आणि नंतर रिटर्न जायचं. अशा पद्धतीचं आज आमचं याला आज आम्ही आज आम्ही फार आज आमची मानसिकता फार बेकार झालेली होती, म्हणजे त्रास झालेला आहे की आम्ही एवढे क्वालिफाईड असून इथे फार मोठे मोठे लोक आहेत, एम एस सी आहे, पी एच डी आहे, डॉक्टर आहेत, दहा दहा विद्यार्थी पी एच डी झालेले आहेत, तरी सुद्धा आमच्या ह्या अशा लोकांना अशा प्रकारची वागणूक, छळ, एकदम वाईट प्रकारची वागणूक या मंडळाच्या माध्यमातून होत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की विना अनुदानित जर हे कॉलेज झालं तर काय फीज जे आहे, फी स्ट्रक्चर जे आहे सरकारच्या नियमाप्रमाणे होणार की मॅनेजमेंटच्या म्हणण्यानुसार होणार, हा एक प्रश्न आहे. तर आता भारतामध्ये जर आपण बघत असेल जे विना अनुदानित आहे तिथे मात्र फार मोठ्या प्रमाणावर, जिथे जिथे विना अनुदानित आहे मोठ्या प्रमाणावर फी घेतल्या जातात. तिथे मुलं, साधारण मुलं, गरीब मुलं फी भरू शकत नाही म्हणून शिक्षणापासून ते वंचित सुद्धा राहतात, हायर एज्युकेशन पासून वंचित राहतात. हे कदाचित होण्याचा चान्स येणाऱ्या काळामध्ये. खरं तर हे कॉलेज dombivliमध्ये आहे आणि dombivliमध्ये राहणारे जे रहिवासी आहेत यांच्या मुलांसाठी चांगलं एज्युकेशन मिळावं याच्यासाठी हे कॉलेज स्वस्तात, इव्हन स्वस्तात मिळावं, चांगलं मिळावं यासाठी ही संस्था स्थापन झाली होती. पण वर्तमानमध्ये जेव्हा आधी जेव्हा राव सर होते, उपासनी सर होते, हे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मन मिळाऊपणे कर्मचाऱ्यांशी वागून एक म्हणजे आपलेपणा दाखवून एवढं छान कॉलेज चालू होतं. पण जेव्हापासून माननीय देसाई साहेब इथं आलेले आलेले तेव्हापासून आमची पिळवणूक, मानसिक त्रास, कधी कधी तर खूप भयंकर वाटायचं आम्हाला, म्हणजे काय करायचं ना काय नाही करायचं, एकदम आमची मानसिकताच एकदम खराब झाली होती, तरी सुद्धा आम्ही या गोष्टी सहन केला. मॅनेजमेंटच्या माध्यमातून फार मोठा अत्याचार आमच्यावर झालेला आहे, इकॉनॉमिक अत्याचार सुद्धा झालेले आहे. बऱ्याच साऱ्या लोकांचे पैसे म्हणजे अं, काय म्हणतात, अं, पगार सुद्धा कप- कपात करण्यात आलेला, अजूनही त्यांना कपात चुकी नसताना चुकी नसताना सुद्धा त्यांचा पगार कपात अजूनही मिळालेला आहे.
आम्हाला अजून एरिया सुद्धा भेटलेले नाही, वाढीव पगार दिलेले नाही, ते पाठवलेले नाही आहेत. आणि आता ऑलरेडी प्राचार्य नाही आहेत, तर आता हा हा पगार आम्हाला कुठून होणार? कारण आमची पण फॅमिली फॅमिली परिवार आहेत, सगळं काय आहे. आता पुढच्या पगाराची प्रत्येकाची फॅमिली, आता मुलं शाळेत नाही जाणार, त्याचा खर्च पाणी आहे. तर आता ह्या पगाराचं आम्हाला येऊन पडलं की आता हा पगार कसा होणार, कारण ऑलरेडीच त्यांनी जो प्रिन्सिपल बसवलेला आहे तो प्रायव्हेट आहे, तो अथॉरिटी नाही आहे, त्याची साईन काय जेडीला चालत नाही. आता हे म्हणतात, आता आमचं एरियाचं पण बिल पाठवलं ते तर म्हणतात घेत नाही, पण ऑलरेडीच म्हटलं अगोदरच झालेले सह्या आहेत. जेव्हा I C principal होते तेव्हा त्यांनी त्यांनी सगळं रेकॉर्ड तयार केलेलं. मी आज त्यांना भेटलो की आमचं शाहूपेचं एरियाचं झालं का, तर हो म्हणे सगळं झालंय. तर तिथं म्हणे बिलच स्वीकारत नाही. पण बिल काय स्वीकारत नाही ते आम्हाला सांगा तुम्ही. आमचे पण खर्च पाणी आहेत, आता मुलांच्या शाळा सुरू होणार, मुलांचा खर्च पाणी आहे, तर ह्या गोष्टी व्हायला पाहिजे ना तात्काळ. आता कुठून पैसा काढणार माणूस? आम्ही तर नॉन टीचिंग आहे, शिपाई वर्ग आहे आम्ही.
करू सुरू. नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब लाहोर, सहाय्यक प्राध्यापक, मराठी विभाग, K V Pendharkar college, Dombivli. K V Pendharkar college हे डोंबिवलीमधील सर्वात जुनं आणि एक लोकप्रिय कॉलेज आहे. या कॉलेजनं विद्यापीठ लेवलपर्यंत खूप चांगली प्रसिद्धी या ठिकाणी मिळवलेली आहे. परंतु कॉलेज स्वायत्त झाल्यानंतर या महाविद्यालयाला खऱ्या अर्थानं उतरती कळा लागली असं म्हणायला हरकत नाही. मराठी विषयाच्या बाबतीत बोलायचं झालं तर एन ई पी दोन हजार वीस प्रमाणे प्रादेशिक भाषांना प्राधान्य असलं पाहिजे. या दृष्टिकोनातून मराठी आपल्या महाराष्ट्राची प्रादेशिक भाषा आहे आणि त्यामुळं या विषयाला प्राधान्य दिलं पाहिजे. परंतु या महाविद्यालयाच्या प्रशासनानं मराठी हा विषय अक्षरशः बंद करण्याच्या परिस्थितीमध्ये आणून ठेवलेला आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये मराठी विषयाच्या बाबतीमध्ये P H D research centre होतं.
एम ए मराठी होतं, एम ए यशवंतराव मुक्त विद्यापीठाचं मराठी होतं, पण हे सगळे विषय या ठिकाणी बंद करून विद्यार्थ्यांना मराठी विषय देखील या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे असं आपल्या लक्षात येतं. त्याचबरोबर कला शाखेमध्ये जे विषय आहेत ते विषय dombivli परिसरामध्ये इतर कोणत्याही कॉलेजमध्ये शिकवले जात नाही किंवा ती सुविधा या ठिकाणी इतर परिसरामध्ये या कॉलेज व्यतिरिक्त नाही. आणि म्हणून जर समजा हे कॉलेज विनाअनुदानित तत्वावरती चालवलं गेलं तर कला शाखेमधले हे विषय विद्यार्थ्यांना शिकता येणार नाहीत, विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याची शक्यता आहे असं दिसतं. त्याचबरोबर विनाअनुदानित तत्वावर चालवलं गेल्यामुळं इतर जे काही विषय आहेत, नवीन विषय म्हणतात या ठिकाणी सुरू केलेले आहेत, पण त्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं विद्यापीठाची आणि यू जी सीची मान्यता नाही, ते टेम्पररी विषय आहेत आणि त्या विषयामधून पुढं विद्यार्थ्यांचं फारसं करिअर आहे असं या ठिकाणी मला वाटत नाही. आणि त्यामुळं भविष्यामध्ये गरीब, होतकरू, कामगार आणि त्याचबरोबर आर्थिक दुर्बल घटक घटकातला विद्यार्थी कला शाखेपासून वंचित राहून विद्यार्थ्यांना भविष्यकाळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसानीस सामोरं जावं लागणार आहे. आणि त्यामुळं विद्यार्थी, पालक आणि डोंबिवलीकरांनी या गोष्टीचा सविस्तर विचार करून आपल्या शैक्षणिक पिढीसाठी, शैक्षणिक भवितव्यासाठी आपले जे काही हे प्रकार आहेत ते थांबवावेत अशी माझी कळकळीची विनंती सर्व डोंबिवलीकरांना आहे असं मी नम्रपणे सुचवू इच्छितो. धन्यवाद.
अ, पेंढारकर महाविद्यालयामध्ये अ, आधी शिकून गेलेले जे माजी विद्यार्थी आहेत अ, ते या सर्व कर्मचाऱ्यांच्या सपोर्टसाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी अ, इथे आलेले आहेत. तर आता आपण अ, त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा. तो आपलं नाव?
माझं नाव सोनू सुरवसे, मी कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे. आपण बघत असाल, दोन तीन दिवसापासून एक लाट उसळलेली आहे dombivli मध्ये. कोणती लाट? तर ती सेव्ह pendharkar college या मोहिमेची लाट उसळलेली आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले विद- विद्यार्थ्यांचे प्रश्न, शिक्षकांचे प्रश्न व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते अनेक दिवसापासून इथल्या काही लोकांकडनं त्यांना मानसिक व आर्थिक छळ त्यांच्यासोबत केलेला आहे. त्यांच्याशी आमची चर्चा झाली आणि आम्ही ठरवलं की आता इथून पुढे येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात आपण फक्त हे शिक्षक कर्मचारी, क- शिक्षकेतर कर्मचारी व शिक्षक यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत dombivli, Kalyan आसपास नजीकचे सगळे सर्व विद्यार्थी व युवक मंडळी हे त्यांच्यासोबत शेवटपर्यंत उभे राहतील आणि त्याचा पुढाकार मी आज विद्यार्थ्यांच्या हेतूने घेत आहोत आणि त्यांना नक्की न्याय मिळवून देण्याचा आमचा हे प्रयत्न राहील.
तर आता आपण सगळ्यांनी पाहिलं आणि ऐकलं की अ, या सर्व अ, वि- अ, प्राध्यापकांच्या कर्मचारी वर्गाच्या ज्या व्यथा आहेत ते त्यांनी तुमच्या समोर मांडलेल्या आहेत. अ, त्यासोबतच अ, त्यांना पाठिंबा देण्यासाठी विद्यार्थी वर्ग अ, विद्यार्थी सुद्धा, या कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा आता हळूहळू सहभागी होत आहेत. अ, एक ट्रेंड सुद्धा आता सेव्ह pendharkar college असा अ, सुरू झालेला आहे, तो सगळीकडे पसरत आहे.
सगळ्यांनाच्या निदर्शनास असं आणू इच्छितो की k v pendharkar college स्वायत्त झाल्यानंतर तिथे इतके प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले आहेत की आज त्याचा परमोच्च बिंदू निदर्शनास आलेला आहे. आज अनुदान तत्वावर असणाऱ्या सर्व शिक्षकांना अशी नोटीस आलेली आहे की आता आम्ही हे कॉलेज विना अनुदानित तत्वावर चालवणार आहोत, त्यामुळे या शिक्षकांचं जे काही असेल ते डेप्युटी डायरेक्टरने बघावं. तोपर्यंत त्यांनी सकाळी नऊ ते चार हे केवळ एका वर्गात बसायचं आहे आणि त्यांना फक्त कॅन्टीन आणि टॉयलेट वापरण्याची मुभा आहे, इतर कुठेही फिरण्याची त्यांना मुभा नाही. आता यांना विनाअनुदानित तत्वावर चालवायचं कॉलेज, पण तिथल्या विनाअनुदानित तत्वावर काम करणाऱ्या प्राध्यापकांनाही हे काढतायत, म्हणजे यांना सगळं बंद करायचं आहे. खरं k v pendharkar college हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं कॉलेज आहे. डॉक्टर राव, डॉक्टर उपासनी या सगळ्यांनी मेहनत करून हे कॉलेज नावारूपाला आणलं. आणि आता जे आलेले आहेत प्रभाकर देसाई, मला वाटते हे मनमानी कार कारभार करतायत. आणि या संदर्भात पॉलिटिशियन्स हे सगळे गुपचूप बसलेले आहेत. मी म्हणतो आहेत कुठे? पंडित सरांचं जे वाक्य दोन दिवसापूर्वी प्रसिद्ध झालेलं आहे की dombivli शहर हे नुसतं मिरवणूक आणि कल्चरल प्रोग्राम याच्यापुरतं मर्यादित झालेलं आहे. यांना राग येत नाही, या इथे कुठल्याही प्रकारचा प्रक्षोभ होत नाही. या सगळ्याची ही परिणिती आहे की आज pendharkar college बंद होण्याच्या मार्गावर आलेलं आहे. त्याची ही पहिली स्टेप आहे खरी. मी सर्व शिक्षक संघटना जे सगळे आहेत त्यांनी एकत्र येऊन या प्राध्यापकांना न्याय मिळवून देण्याची देण्यासाठी खटपट करावी ही विनंती करतो, कारण ते आपलेच बंधू आहेत. अतिशय वाईट परिस्थितीत ते काम करतायत. मेंटल टॉर्चर आहे, दिवस दिवसेंदिवस त्यांच्यावर मेंटल टॉर्चर होतोय. आणि मी अशी सगळ्यांना विनंती करतो की आज या वृत्तीचा निषेध व्हायला पाहिजे, महाराष्ट्रातनं व्हायला पाहिजे. आणि जे काही शासन सुस्थितीत चाललेलं आहे असं म्हणतायत त्यांनीही याच्याकडे बघावं की असा एखादा हुकुमशाह येतोय आणि या पद्धतीने काम करतोय. तर याविरुद्ध निषेध मी पहिला माझा नोंदवतो आणि मी सर्व शिक्षकांना अपील करतो की त्यांनी याचा निषेध नोंदवण्यासाठी पुढाकार घ्यावा. सगळ्या संघटनांना विनंती करतो, सगळे जे आपले आमदार आहेत, शिक्षक आमदार, त्यांनाही विनंती करतो की त्यांनी याचा याचा पाठपुरावा करावा आणि या शिक्षकांना न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.